Shantikaal sadhana म्हणून एक साधना आहे, तर ती म्हणजे काय असते?
बरोबर. तर Shantikaal sadhana ही फार पुरातन साधना आहे. गुरु शिष्य परंपरेनुसार एका गुरुकडून त्याच्या शिष्याकडं, मग तो शिष्य परत गुरु झाला की त्या पुढच्या शिष्यांकडे अशी ती देण्यात येत होती. ती साधना विलुप्त झाली. ही साधना सद्गुरूंनी डायरेक्ट दिलेली साधना आहे. आणि जसं मी तुम्हाला एक एक्झाम्पल दिली की खोकला झाला किंवा ताप झाला तर पॅरासिटामोल ही प्रत्येकाला लागू होत नाही. तसेच प्रत्येक साधना प्रत्येक माणसाला लागू होत नाही. तुम्हाला श्वसनाची कदाचित त्रास असेल तर तुम्हाला श्वसनाची साधना योग तुम्हाला होणार नाही.
बरोबर.
पण Shantikaal sadhana ही अशी आहे की तुम्हाला 30 ते 40 मिनिटात रिझल्ट मिळतो त्याच्यात, कारण ही प्युअर फॉर्म मध्ये आलेली साधना आहे. गुरु शिष्य गुरु शिष्य, त्याच्यात काही कमर्शियलायझेशन नाही, त्याच्यात काही मिलावट नाहीये. हे करत असताना तुमच्या आजूबाजूला बंधन टाकलं जातं.
अच्छा.
आता कलियुगात बरेच लोक बरेच मंत्र म्हणतात, बरेच हवन करतात, तरी त्यांना पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही. की कलियुगात निगेटिव्हिटी एवढी आहे, तुमच्या आजूबाजूला कुठली एंटिटी फिरते तुम्हाला माहित नाही आणि तुम्ही माळा करता ते, साधना करता ते.
हम्म.
जर माणूस 10 माळा करत असेल कुठल्याही मंत्राच्या विदाऊट बंधन, तर त्यातल्या 8-8.5 माळांचा जो पुण्य आहे किंवा जो ताकद आहे ते त्या एंटिटीज घेऊन जातात.
हा. हा. हम्म.
हे माहित नाहीये लोकांना.
खरंय. खरंय.
विदाऊट बंधन, विदाऊट नॉलेज ते बसतात, कोणीतरी काहीतरी मंत्र दिलाय म्हणून म्हणतात आणि काम चालू असतं.
हम्म.
आणि मग 4-5 वर्षानंतर म्हणतात, अरे देवा मला काहीच लाभ झालेला नाही. का नाही होत याच्या मागचंच कारण माहित नाहीये लोकांना. तर शांतिकाल साधनेमध्ये पहिले बंधन मारली जातात तुमच्या आजूबाजूला, त्यामुळे तुम्हाला 30 ते 40 मिनिटात रिझल्ट मिळतो.
अच्छा.
तिथं रिझल्ट पण हा व्यक्तीनुसार असतो. कोणाला जर त्याची कुलदेवी कुलदेवता माहिती नसतील, कोणाला जर सहज फक्त दर्शन करायचे, कोणाला फक्त मेडिटेशन करायचे, समाधी अवस्था काय समजून घ्यायचे, कोणाला तंत्र झाले का नाही स्वतःवर हे समजून घ्यायचंय, तर या साधनेत बसा.